नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त लहान मुलांना आवडतील असे chocolate biscuit Swiss roll cake. अतिशय सोपे आहेत करायला आणि अगदी मस्त झटपट तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथं मी हायड अँड सीक बिस्किटं घेतलेली आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची बिस्किटं या ठिकाणी वापरू शकता. तर दोन पॅकेट मी हायड अँड सीक बिस्किट घेतलेलं आहे, त्याला या पद्धतीने तोडून घ्यायचं आणि त्याची पावडर करायची आहे. तर सगळे बिस्किट तोडून घेतलेत मी आणि त्याची पावडर बनवली आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर दूध जसं लागेल तसं टाकायचं आहे. अर्धी वाटी दूध मी सुरुवातीला टाकलेलं आहे आणि हे पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, एका बाऊलमध्ये आपल्याला हे केकचं बॅटर जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर बॅटर थोडंसं मला घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी अजून थोडंसं दूध यात टाकलेलं आहे आणि या पद्धतीने त्याला छान असं फेटून घेतलेलं आहे. तर मस्त असं स्मूथ असं याचं बॅटर जे आहे ना ते तयार झालेलं आहे. तर आपल्याला याच पद्धतीचं बॅटर हवं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा, पाव चमच्यापेक्षाही कमी आपल्याला यात बेकिंग पावडर टाकायची आहे. बेकिंग पावडर नसेल तर अगदी थोडासा तुम्ही बेकिंग सोडा देखील यात वापरू शकता. आता इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आणि आता हे मिश्रणातलं अर्ध मिश्रण जे आहे ना ते आपल्याला यात टाकून द्यायचं आहे आणि पॅन आपल्याला या पद्धतीने असा हलवायचा आहे, जेणेकरून जे बॅटर आहे ना ते सगळीकडे चांगलं असं पसरलं गेलं जाईल यासाठी. आता हे व्यवस्थित तुम्ही बघू शकता छान असं पसरलेलं आहे, खूप जास्त देखील पसरायचं नाही आहे. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि साधारणपणे एक तीन ते चार मिनटं आपल्याला झाकण लावून याला मस्त असं बेक करून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनटात मस्त असं हे तयार होतं. गॅसची फ्लेम अतिशय स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं बेक करायचं आहे. टूथपिक मस्त अशी क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला इथं केक जो आहे ना तो तयार झालेला आहे. आता अगदी छान असा थंड झालेला आहे, हलका असा. आता त्याच्या कडा ज्या आहेत ना त्या आपल्याला व्यवस्थित असा लूज करून घ्यायच्या आहेत. डायरेक्ट काढायचं नाही आहे, नाहीतर तुटू शकतं. तर त्याला आधी सुरुवातीला कडा लूज करून घ्यायच्या. तूप व्यवस्थित लावलं असल्यामुळे आहे ना अजिबात चिकटत नाही पॅनला. तर हे मी काढून घेतलं या पद्धतीने. तर व्यवस्थित हे निघालेलं आहे, बघू शकता हलकं असं गरम आहे अजून. आता इथे मी व्हिप क्रीम घेतलेली आहे, जी आपण नॉर्मल केकसाठी वापरतो. तर ती बीटरने छान अशी बीट करून घेणार आहे आता मी. आणि इथे आता मी काय केलं, एक मोठं माझ्याकडे प्लास्टिक शीट होती तर ती घेतलेली आहे मी. तुम्ही याऐवजी बेक बटर पेपर पण वापरू शकता. आता हा केक स्पंज ठेवायचा आहे यावर या पद्धतीने आणि यावर आता ही व्हिप क्रीम लावून घ्यायची आहे. तर ही जी व्हिप क्रीम आहे ना तर ती त्यात तुम्ही थोडंसं गनाश पण वापरू शकता व्हिप क्रीममध्ये, म्हणजे चॉकलेटी फ्लेवर येण्यासाठी, पण मी इथे वापरलेला नाही आहे. प्लेन व्हिप क्रीम घेतलेली आहे. आता यावर तुम्ही चॉकलेटचे चिप्स, चॉकलेट चिप्स किंवा चॉकलेटचा चिरून पण टाकू शकता. आता याला रोल करायचं आहे, तर व्हिडिओत कसं दाखवते तसं आपल्याला याला रोल करून घ्यायचं आहे. आता इथं थोडंसं हे पातळ झालं होतं केक स्पॉन्ज, त्यामुळे थोडंसं हे तुटतं, पण काही हरकत नाही. सेट झाल्यावर अजिबात काही वाटत नाही. अतिशय टाईट असा याचा रोल करून घ्यायचा आहे छान असा, आणि व्यवस्थित हा असा रोल करून आहे ना दोन तास तरी फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. तर इथं मी दोन ते तीन तास याला छान सेट करून घेतलेला आहे, मगच काढायचं आहे आपल्याला. तर बघू शकता छान असा आपला स्विस रोल केक जो आहे तो इथे तयार झालेला आहे. त्याला डेकोरेट करण्यासाठी वर मी पुन्हा याला थोडीशी व्हिपिंग क्रीम लावून घेणार आहे. तर व्यवस्थित अशी व्हिप क्रीम आपल्याला सगळीकडे आहे ना लावून घ्यायची आहे या पद्धतीने. एक अगदी हलका पातळ असा लेअर लावायचा आहे, खूप जाड लावायचा नाही. इथे चॉकलेट गनाश घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं होतं, त्यात पाच ते सहा चमचे दूध टाकून डबल बॉयलर मेथडने छान मेल्ट करून घेतलेलं आहे. म्हणजे इथं गनाश आपलं तयार झालेलं आहे आणि ते गनाश यावर या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि गनाश थोडंसं ओलं असतानाच यावर बिस्किटचा मी इथं चुरा केला होता तो टाकून घेणार आहे. ऑप्शनल आहे, दुसरं काही वापरलं ना तरी पण चालेल. चेरी असेल चेरी वापरू शकता, टुटी फ्रुटी देखील वापरू शकता. आता याला पुन्हा अर्धा तास सेट करायचं आहे. तर अर्धा तास याला मी सेट केलेला आहे. आता पीसेस कट करूयात. तर इथे मस्त असे आपले पीसेस जे आहेत ना ते तयार होतात आणि लहान मुलांना हे केक खूप आवडतात आणि अगदी झटपट तयार होतात, फार वेळ लागत नाही, खूप जास्त साहित्य देखील लागत नाही यासाठी. अगदी मस्त घरगुती साहित्यातच तयार होतं. तुम्ही जर नेहमी केक वगैरे बनवत असाल तर सगळं साहित्य तुमच्याकडे अवेलेबल असतंच. तर इथं मस्त असं चॉकलेट बिस्किटचे स्विस रोल केक तयार झालेले आहेत. तर हे केक एकदा करून बघा नक्की, लहान मुलांना घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.